चिवडा कोणताही तुम्ही बनवा, पण तो खुसखुशीत आणि कुरकुरीत झाला ना तरच खाण्यासाठी छान आणि खमंग लागतो. नमस्कार मैत्रिणींनो, मी अश्विनी, तुमच्या माझ्या अर्थात आपल्या सगळ्यांच्या लाडक्या मराठवाडा किचन या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं मनापासून स्वागत आहे. आज आपल्या मराठवाडा किचनमध्ये आज मस्त खुसखुशीत असा आपण मक्याच्या पोह्यांचा चिवडा बनवलेला आहे. रेसिपी तशी खूप सोपी आहे आणि नेहमीप्रमाणेच हा सुद्धा व्हिडिओ भरपूर अशा छोट्या छोट्या टिप्सनं परिपूर्ण आहे, त्यामुळं व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत पहा. टिप्स खूप छोट्या असतात पण कुठलीही रेसिपी बनवताना खूप महत्त्वाच्या असतात. तर चला मग आता वेळ न घालवता आपण रेसिपीला सुरुवात करूया. आता मक्याच्या पोह्याचा आपण चिवडा बनवत असल्यामुळे सगळ्यात अगोदर इथं आपल्याला मक्याचे पोहे घ्यायचे आहेत. तुम्हाला कोणत्याही किराणा दुकानामध्ये हे उपलब्ध होतात. तर इथे बघा, मी एक किलोमध्ये हे मक्याचे पोहे घेतलेले आहेत. आता व्यवस्थित आपल्याला हे चाळणीनं चाळून घ्यायचे आहेत, कारण जी बारीक याची धूळ म्हणजे बारीक चुरा असतो तो खाली पडतो आणि ज्यावेळेस आपण हे पोहे तळून घेत असतो त्यावेळेस ते काळपट चिवडा बनतो. आता ही सगळी घाण मी साईडला यामधली काढून घेतलेली आहे. या पद्धतीने आपल्याला सगळे पोहे मक्याचे चाळून घ्यायचे आहेत. ही पद्धत मक्याच्या पोह्याचा चिवडा बनवण्याची अतिशय सोपी आहे. या पद्धतीने बनवला तर अजिबात तेलकटसुद्धा बनत नाही, खुसखुशीत आणि कुरकुरीत बनतोय. तर इथे माझे पूर्ण पोहे चाळून झालेले आहेत. आता आपण हे तळून घेणार आहोत. तर इथे तळण्यासाठी मी एक कढई ठेवलेली आहे आणि त्यामध्ये तेल टाकलेलं आहे. मक्याचे पोहे तळत असताना तेल हे कडकडीतच गरम म्हणजे असावं, त्यामुळं काय होती मक्याची पापडी व्यवस्थित तळली जाते, म्हणजे अशी कडक राहत नाही आणि त्यामुळे चिवडा आपला खुसखुशीत बनतो. त्यामुळं हाय फ्लेमवरतीच आपल्याला पूर्ण ही मक्याची पापडी व्यवस्थित अशी तळून घ्यायची आहे. तर इथं तळलेली पापडी मी एका डिशमध्ये काढून घेतलेली आहे. तर याच पद्धतीनं आता आपण सगळी पापडी याची तळून घेतलेली आहे. हा चिवडा खाण्यासाठी अतिशय खमंग आणि पाहायला गेलं तर हा पटकन एक दहा ते पंधरा मिनिटातच बनतो, वेळ पण याला फारसा असा लागत नाही. इथे बघा, हाय फ्लेमवरती आपण तळून घेतल्यामुळे कुरकुरीत आणि खुसखुशीत अशी आपली पापडी तळलेली आहे. पापडी तळून जे आपलं तेल शिल्लक राहिलं होतं त्यामध्येच आता शेंगदाणे तळून घेणार आहोत आपण. एक वाटी मी इथं शेंगदाणे घेतलेले आहेत. शेंगदाणे तळत असताना अगदी मंद आचेवर आपल्याला तळून घ्यायचे आहेत. आता चिवड्यामध्ये जे तुम्ही इतर तळणीचे पदार्थ टाकत असतात तळून, त्यावेळेस गॅसची फ्लेम ही अतिशय कमी ठेवायची. तुम्ही जर व्यवस्थित खमंग कुरकुरीत हे पदार्थ तळून घेतले तर चिवडा संपेपर्यंत कुरकुरीत असा फार काळ टिकून राहतो. आता शेंगदाणे वरच्या ज्या साली असतात त्या पूर्ण निघेपर्यंत इथं आपल्याला शेंगदाणे तळून घ्यायचे आहेत.
तर आपले शेंगदाणे पूर्ण तळून झालेले आहेत. आता त्याच कढईमध्ये इथं एक वाटी आपण डाळवे टाकून घेतलेले आहेत. आता याला फार जण फुटण्याच्या डाळीसुद्धा म्हणतात. हे सुद्धा आपल्याला अगदी मंद आचेवर एक दोन ते तीन मिनिटच तळून घ्यायचे आहेत, कारण या पहिल्याच भाजलेल्या असतात, त्यामुळे याला वेळ काही फारसा लागत नाही. तर आता त्याच तेलामध्ये इथं एक वाटी आपण खोबऱ्याचे काप घेतलेले आहेत. आता या चिवड्यामध्ये फार जण खोबऱ्याचे काप टाकत नाहीत, पण खोबऱ्याचे काप टाकल्यामुळे अगदी चिवडा क्रंची असा लागतो खाताना. तर हे सुद्धा आपल्याला अगदी मंद आचेवर म्हणजे तळून घ्यायचे आहेत. ही चिवडा बनवण्याची पद्धत अतिशय सोपी आहे आणि वेळ तर फार कमी लागतोय आणि यासाठी साहित्यसुद्धा खूप कमी लागतंय, पण खाण्यासाठी अतिशय भन्नाट अशी चव आहे याची. तर नक्की ट्राय करून म्हणजे बघा, इथं आपलं पूर्ण खोबरेसुद्धा तळून झालेले आहेत. तर आता आपल्याला भरपूर असा कढीपत्ता घ्यायचा आहे आणि तो सुद्धा अगदी मंद आचेवर तळून घ्यायचा आहे. कढीपत्ता हा व्यवस्थित नाही कुरकुरीत तळून घेतला तर चिवडा हा आपला सादळू शकतो, त्यामुळं कुरकुरीतच म्हणजे कढीपत्ता तळून घ्यायचा. आता यामध्ये तुम्हाला हिरवी मिरची आवडत असेल टाकली तरी चालेल किंवा स्किप केली तरी चालेल. आता इथं यासाठी आपण लाल मिरची पावडर वापरणार आहोत. तर बघा, इथे पूर्ण आपलं तयार झालेलं साहित्य मी तळून घेतलेलं एका डिशमध्ये काढून घेतलेलं आहे आणि तुम्ही शेंगदाणे पाहू शकता अगदी कुरकुरीत असे आपण तळून घेतलेले आहेत. तर आता हे सगळं साहित्य आपल्याला मिक्स करायचं आहे आणि एका डिशमध्ये ज्या आपण पापडी काढून घेतलेली होती पूर्ण हे सगळं साहित्य आपल्याला त्यामध्ये टाकून घ्यायचं आहे. तुम्ही सुद्धा मराठवाडा किचनच्या पद्धतीने चिवडा बनवल्यानंतर मला कमेंट करून सांगा तुमचा सुद्धा चिवडा तेवढाच कुरकुरीत झालेला आहे का. यामध्येच आता आपण टाकून घेतलेलं आहे चवीनुसार मीठ. यामध्येच दोन चमचे टाकून घेतलेली आहे बेडगी लाल मिरची पावडर आणि यामध्येच टाकून घेतलेला आहे एक चमचा लाल मिरची पावडर. यामध्ये टाकून घेतलेली आहेत एक चार ते पाच चमचे पिठी साखर. हा चिवडा लाल तिखट आणि पिठी साखर टाकल्यामुळे अतिशय खाण्यासाठी खमंग असा लागतो. लाल आपण मिरची पावडर यामध्ये टाकल्यामुळे तिखट लागतो आणि पिठी साखर टाकल्यामुळे गोड. तर इथं आता आपल्याला हातानं हे सगळं साहित्य एकजीव करून घ्यायचं आहे. आता हे मसाले आपल्याला वरून सुके म्हणजे टाकावे लागतात. जर तुम्ही तेलामध्ये जर तळून टाकले तर पूर्ण असे पापडीला ते लागले जात नाहीत, त्यामुळे इथं आपल्याला साहित्य सुकेच असे मसाले यामध्ये टाकावे लागतात. तर या पद्धतीने आपला पूर्ण हा चिवडा तयार झालेला आहे आणि फार काळ हा तसाच कुरकुरीत खुसखुशीत राहतो.
पापडी जर तुम्ही व्यवस्थित तळून घेतली तर खाण्यासाठी सुद्धा हा चिवडा म्हणजे छान असा लागतो, ऑइली अजिबात बनत नाही. हा तयार झालेला चिवडा तुम्ही एखाद्या कंटेनरमध्ये व्यवस्थित ठेवू शकताय किंवा मग एखाद्या हवाबंद डब्यामध्ये सुद्धा हा फार काळ तसाच कुरकुरीत राहतो. तर कशी वाटली तुम्हाला मैत्रिणींनो ही रेसिपी ते मला नक्की कमेंट करून म्हणजे सांगा. तुम्ही जर आपल्या चॅनलला आणखीन सबस्क्राईब केलं नसेल तर सगळ्यात अगोदर सबस्क्राईब करा.